नमस्कार मित्रांनो, मी maharashtraचा Chota pudhari Ghanshyam Rode तुमचं सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, Vidhan Bhavanात adhiveshan चालू असताना काल तुफान राडा झाला. त्याच्यात एक दिवसासाठी निलंबित केलं आणि फडणवीस साहेबांनी सर्व बीजेपी नेते सगळे एकमेकांवर ताव काढत होते, बोलत होते. कारण अध्यक्षांवरती nana patole साहेब उच्च आवाजात बोलले, होमरी तोमरी येऊन बोलले, त्यांच्या अंगावर धावून गेले. हे असा लोकांचा आक्षेप आहे, दावा आहे. पण खऱ्या अर्थाने मित्रांनो, मी कुठल्याही पक्षाची बाजू घेत नाही. पण मला एक सांगा, निलंबित करू द्या, कायद्याने गुन्हा आहे. अध्यक्षांवरती बोट उचलणं, धावून जाणं, ते धावून गेले का नाही हे मला माहित नाही, पण मला एकच बोलायचंय, त्यांना निलंबित करायला नव्हतं पाहिजे. विषय काय आहे, nana patole साहेबांनी डायरेक्ट स्पष्ट भाषेत सांगितलंय की मोदी तुमचा बाप असेल पण शेतकऱ्यांचा बाप मोदी नाही. हे वाक्य बरेच जणांना खटकलेलं आहे, पण शेतकऱ्यांना हसू आलेलं आहे. कारण कृषी मंत्री असतील, पुन्हा त्यांच्या सत्तेतले मंत्री असतील, वारंवार त्यांनी शेतकऱ्यांचा अपमान केलेलाच आहे. शेतकऱ्याला त्यांनी पाय पुसण्याची वागणूक दिलेलीच आहे. तर nana patoleंचं काय चुकलं मला याच्यात सांगा. मी कुठल्या नेत्याची बाजू घेत नाही, मी कुठल्या नेत्याच्या बाजूने बोलत नाही, पक्षाच्या बाजूने बोलत नाही, पण nana patoleंचं चुकलं काय? हा ठीक आहे, त्यांना बोलायला संधी नसेल दिली विरोधकांनी तर त्यांनी उचलून आवाजात बोलला असेल, पण याच्यात nana patoleंची चुकी काय की तुम्ही शेतकऱ्यांना सन्मानित करताय, शेतकऱ्यांचे जागा दाखवताय, हे बोललं नाही पाहिजे का? अहो आज अन्नदाता आहे, त्याच्याबद्दल तर तुम्ही आक्षेप बोलत असाल. कोणी एकाने म्हणायचं तुम्हाला बुट शेतकऱ्यांनी दिल्यात, कोणी म्हणायचं तुम्हाला चप्पल शेतकऱ्यांनी दिली. तर मला तेच म्हणायचंय, कोणी म्हणायचं आम्ही आमच्यामुळे शेतकरी जगतोय, कोणी म्हणायचं आम्ही शेतकऱ्याला 2000 रुपये देतो. मग शेतकऱ्यांचा वारंवार तुम्ही अपमान का करतात? मला त्या परिस्थितीला वाटतं nana patoleंसारखा नेता निर्भीडपणे जे नेते बोलत नाही त्या नेत्यांनी शेतकऱ्याच्या बाजूने बोललंच पाहिजे. कारण तुम्हाला शेतकऱ्यांनी निवडून दिलंय, तुम्ही सत्तेत आहात, ते शेतकऱ्यांमुळे आहात. सत्तेच्या बाहेर असताना शेतकऱ्यांची काळजी करायची नाही, सत्तेत असताना शेतकऱ्यांची काळजी करा. आणि आज तुम्ही nana patoleंवर आरोप केलाय, ठीक आहे, त्यांना एका दिवसासाठी तुम्ही निलंबित केलं, पण मला वाटत नाही nana patoleंचं काय चुकलंय आज. कारण बळीराजा हा बळीराजा आहे.
त्याला जर कोणी अपमानित केलं तर ते सहन होणार नाही, कारण तो स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेत नाही. तो maharashtra साठी नव्हे तर देशासाठी, जगाचा पोशिंदा आहे. तो लढतोय, तो कष्ट करतोय म्हणून आपण जगतोय. तुमच्या ताटात जे अन्न आहे ते शेतकऱ्यानं त्याच्या घामाने पिकवलेलं आहे, हे ध्यानात ठेवा. आणि त्यामुळं जर एखादा नेता शेतकऱ्याच्या बाजूने बोलत असेल, शेतकऱ्याची बाजू मांडत असेल तर तुम्हाला काय रुततंय ह्याचं उत्तर मला द्या. आणि आता ह्याच्यात बरेच जण फालतू भोकायला येते आणि कमेंट करायला येतील, ज्यांना नेता जगला पाहिजे, बाप मेला तरी दुःख नाही, अशी लोक इथं येऊन मला सांगणार की हे चुकीचं बोललाय तू, ते चुकीचं बोललाय, हे असं नव्हतं बोलायला पाहिजे. पण जेव्हा जेव्हा शेतकऱ्यांचा प्रश्न येणार तेव्हा तेव्हा मी उभाच राहणार, हे ध्यानात ठेवा. कळलं ना?